नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ह्या चार इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येतोय आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि ही लेवल कोणती होती, अठ्ठेचाळीस हजार सहाशे पंचवीसची होती. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती, ही लेवल कोणती होती, अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासची होती. तर आणि ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण काय केलं होतं, इथे एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. तुम्ही बघू शकता ओपनिंग झालं, वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या थोडंसं वर झालं, गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर आपल्याला आता नियम पाठ झाला असेल की पहिल्यांदा सेलिंग येण्याची शक्यता जास्त असते. सेलिंग येतं त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आदल्या दिवशीचं क्लोजिंग झालंय त्या ठिकाणी सपोर्ट घेतला जातो. तुम्ही बघू शकता इथे ओपन झाल्यानंतर सेलिंग आलं, ह्या एरियामध्येच सपोर्ट घेतला, इथनं पुन्हा वर गेलं, इथे क्लोज झालं, वर जाण्याचा प्रयत्न झाला मात्र तो फेल झाला, मग ती लेवल ब्रेक झाली. म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की ओपनिंग नंतर जर सेलिंग आलं तर आदल्या दिवशी जिथे क्लोजिंग झालेलं असतं त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो. एकदा सपोर्ट घेतला जातो, समजा पुढच्या वेळेला परत आलं तर मात्र ब्रेक होण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर काय झालं, ही जी सेंटर लाईन होती त्या सेंटर लाईनचा सुद्धा पहिल्या ह्याच्यामध्ये सपोर्ट घेतला गेला.
नंतर ती ब्रेक झाली, मग खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, बराच काळ आपण त्या लेवलचा सपोर्ट घेतला, पुन्हा एक बाउन्स देण्याचा प्रयत्न केला, सेंटर लाईन पर्यंत बाउन्स आला आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. इथे तुमच्या लक्षात येईल बघा, प्रत्येक लेव्हलला आपल्या रिस्पेक्ट केला गेलेला आहे. आता ही लेवल तर कुठली लेवलच नव्हती, ही लेवल सुद्धा आपण इथली दिली होती, डायरेक्ट इकडची खालची दिली नव्हती. त्याचं कारण मी आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. सेलिंग आलं, खाली गेलं, पहिल्या टार्गेटला सुद्धा आपल्याला रिस्पेक्ट मिळाला, परत वर जायचा प्रयत्न झाला, ह्या लेवलला रेझिस्टन्स आला, खाली आलं, दुसऱ्या टार्गेटला सपोर्ट मिळाला, पुन्हा वर आलं, या आपल्या इम्पॉर्टंट लेवलला रेझिस्टन्स घेऊन खाली आलं. तर अशा पद्धतीनं आपण बघू शकतो. आणि आता हे बघितलं तर काय दिसतंय आपल्याला, प्रॉपर शुक्रवारी सेलिंग झालेलं दिसतंय. खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं, परत वर आलं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला स्टेप बाय स्टेप काय झालेलं दिसतंय, सेलिंग झालेलं दिसतंय. आता हे का झालं, तर आदल्या दिवशी मंथली एक्सपायरी होती ओव्हरऑल मार्केटची, बँक निफ्टीमध्ये नव्हे. तर त्यामुळे काय झालं होतं, मार्केटमध्ये थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आलेलं होतं आणि शॉर्ट कव्हरिंग आलेलं असल्यामुळे दुसऱ्या दिवशी बऱ्याच वेळेला असं होतं, ज्या वेळेला मंथली एक्सपायरी असते त्याच्यानंतर ज्या वेळेला आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येतं त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. तर हे अगदी नॅचरल आहे, यानं काही आपल्याला लगेच ट्रेंड रिव्हर्स झालाय असं म्हणता येणार नाही. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, या सर्व ज्या लेवल आहेत हे सर्व काढून टाकतोय आणि बँक निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. थोडंसं आपण झूम लेवल ॲडजस्ट करूया म्हणजे आपल्याला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या आठवड्यामध्ये आपल्याला एक डोजी कॅन्डल तयार झालेली आहे. ही जी कॅन्डल तयार झाली आहे याला डोजी असं म्हणतात. म्हणजे त्याच्यामध्ये बॉडी अगदी लहान आकाराची असते, मधोमध तयार होते, दोन्ही बाजूनं मुवमेंट झालेली असते. अशी जेव्हा कॅन्डल आपल्याला तयार होते तेव्हा याला डोजी कॅन्डल म्हणतात. आणि हे काय सांगतं, कन्फ्युजन सांगतं. मार्केटमध्ये सध्या काय आहे, कन्फ्युजन आहे. म्हणजे बायर वर न्यायचा प्रयत्न करतायत, सेलर खाली आणायचा प्रयत्न करतायत, बायर पुन्हा व-, म्हणजे थोडक्यात काय आहे की दोन्ही बाजूनं जवळजवळ सारखीच ताकद लागते आणि त्याच्यामुळे आपल्याला कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन काय असतं, कन्फ्युजनमध्ये नंतर दोन गोष्टी होऊ शकतात. पहिली गोष्ट काय असतं, कन्फ्युजन हे आपल्याला पॉज दाखवतं, म्हणजे विश्रांती दाखवतं. सध्या काय झालंय, मार्केट एका ठिकाणी येऊन थांबलंय असं दिसतंय, बरोबर. आता काय होऊ शकतं, म्हणजे मी नेहमी त्याच्यासाठी उदाहरण सांगतो. तुम्ही एखादं ट्रेकिंग करत असाल, एखाद्या किल्ल्यावर जात असाल, तर थोडंसं वर गेल्यानंतर तुम्हाला दमायला होतं, तुम्ही एका ठिकाणी विश्रांती क-, घेता.
नंतर काय होऊ शकतं, मग तुम्ही ठरवणार की आता पुढचा किल्ला जो आहे तो पुढचं ट्रेकिंग कंटिन्यू करायचं की आपलं बेस कॅम्पला खालच्या दिशेनं पायथ्याकडे परत यायचं. तर तसं मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला डोजी बनते त्या त्या वेळेला काय होऊ शकतं, तो पॉज असतो आणि त्या पॉज नंतर ठरतं की मार्केट पुन्हा वर जाणार आहे की खाली येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आता ते बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही ह्याच्यापूर्वीचं सुद्धा उदाहरण बघू शकता. इथे बघा, इथे आलं, या ठिकाणी डोजी बनली, खाली जाण्याचा निर्णय झाला. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय होऊ शकतं, आता इथे खाली जाण्याचा निर्णय झाला म्हणजे इथे खाली जाण्याचाच होईल का सांगता येत नाही, कदाचित वर जाण्याचा सुद्धा होईल. तर त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या आठवड्यातली प्राइस ॲक्शन बघावी लागेल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर हा झाला एक पार्ट. दुसरा पार्ट मी तुम्हाला दाखवतोय की तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल. मी इथे एक, अ, तुम्हाला लाईन काढून दाखवतोय. आपण ही लाईन रेझिस्टन्सची लाईन आहे असं समजूया. तर ही लाईन रेझिस्टन्सची लाईन काय आहे, तर ह्या लाईनच्या वर बघा फारसं आपल्याला मार्केटमध्ये टिकलेलं दिसत नाही. म्हणजे वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं. इथे सुद्धा बघा रेझिस्टन्स घेतला गेला. इथे एकदा वर गेलं, तो दुसऱ्या आठवड्यात आपण वर टिकलो पण पुन्हा खाली आलो आणि ते टिकताना सुद्धा आपल्याला काय झालं होतं, शूटिंग स्टार कॅन्डल सारखी आपल्याला इथे बनलेली होती. तर त्यामुळे आपल्याला लक्षात येते की ही जी लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या आसपास असणारी, तर ही लेवल आपल्याला महत्वाची आहे. वीकली आपल्याला ह्याच्यावर क्लोजिंग येऊन त्याच्यावर पुन्हा चांगलं, अ, मुवमेंट व्हायला पाहिजे, तरच आपल्याला काय होऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये आणखीन वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. या आठवड्यात सुद्धा बघा तुम्हाला अठ्ठेचाळीस दोनशेच्या आसपासच क्लोजिंग आलेलं दिसते, म्हणजे ह्या लेवलच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग आलंय, तर ती तोडून वर जाणं आवश्यक आहे. इथे काय झालं होतं, इथे खूप खाली ओपन झालं होतं. जनरली काय असतं, एखादी लेवल जर तोडायची असेल ना तर त्याच्या जवळ ओपन होऊन जर ती लेवल तोडली गेली तर ती तुटण्याची शक्यता जास्त असते. नाहीतर मग काय होतं, फॉल्स ब्रेकआउट येतो. खूप खाली ओपन झालं असेल आणि ही लेवल तोडली गेली असेल तर नंतर पुन्हा खाली येण्याची शक्यता असते आणि हा ब्रेकआउट फॉल्स ठरण्याची शक्यता असते. जवळपास ओपन झालं लेवलच्या आणि ती लेवल तोडली गेली तर काय होऊ शकतं, ती तोडली जाण्याची शक्यता असते. आता ह्याच्यात गॅरंटी सांगत नाहीये, मी तुम्हाला पूर्वीचा अनुभव सांगतोय. तर त्याच्यामुळे जर आता इथे फ्लॅट ओपन झालं आणि जर इथनं वर जात असेल तर मग ही लेवल तोडली जाण्याची शक्यता वाढेल. इथे तसं नव्हतं, इथे खाली ओपन झालं होतं आणि वर गेलं, त्यामुळे आपल्याला तो ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट झाला होता. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये इथे ओपन करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की इथे शुक्रवारी आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं आणि हे ओपनिंग नंतर लगेचच सेलिंग दिसल्यासारखं आपल्याला दिसतंय. तर ह्याचा अर्थ आपल्याला असं होतो की थोडंसं प्रॉफिट बुकिंग, कारण हे ज्या पद्धतीनं वर गेलं होतं आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग अपेक्षितही होतं. त्याच्या आधी आपण जेव्हा जेव्हा डेली कॅन्डलचा विचार करत होतो त्या त्या वेळेला मी तुम्हाला इथे सांगितलेलं होतं, मी तुम्हाला, अ, या पद्धतीनं दाखवतो. ही जी गॅप तयार झालेली होती ही गॅप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, हे मी तुम्हाला वारंवार सांगत होतो. ही जी गॅप तयार झाली आहे ही गॅप रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तुम्ही आता बघू शकता इथे रेझिस्टन्स मी लिहिला, इथे बघा वर जाताना रेझिस्टन्स आला, इथनं वर गेलो लगेच खाली आलो आणि ह्या लेवलच्या खाली येऊन क्लोजिंग दिलं. तर ह्या ज्या लेवल्स अशा तयार होतात ना, ह्या आपल्याला फार जपून इथे ट्र-, अ, लक्षात ठेवावं लागतं, कारण ज्या गॅप झालेल्या आहेत खालनं जेव्हा वर जाते गॅप आपल्याला वर दिसते तेव्हा ती रेझिस्टन्स असते. वरनं किंमत खाली येत असेल आणि खाली गॅप असेल तर ती गॅप मग सपोर्ट म्हणून काम करू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर आता काय होईल, आता आपल्याला बघायचं आहे की, अ, हे जे खाली आलंय साधारण फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतलेला आहे. जर समजा आता या सोमवारी ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं. तसं झालं नाही, थोडंसं गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं तर मग काय होईल, मग आपल्याला पुन्हा वरच्या दिशेनं मुवमेंट बघता येईल. तर हे झालं आपल्याला, अ, बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि, अ, निफ्टीमध्ये आपल्याला शुक्रवारी काय झालं आणि येणाऱ्या काळात काय होऊ शकतं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की आपली वरच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती बावीस हजार सहाशे पंचवीसची ती आपण इथे का दिलेली होती. खालच्या बाजूची लेवल होती बावीस हजार चारशे पंच्याहत्तरची, ती आपण इथे काढलेली होती. ओपनिंग आपल्याला वरच्या बाजूला गॅपअप झालं, गॅपअप झाल्यानंतर खाली यायचा प्रयत्न झाला. तुम्ही बघू शकता जिथे आदल्या दिवशीचं क्लोजिंग असतं त्या एरियामध्ये आल्यावर पहिला पाऊण तास इथे सपोर्ट घेतला गेला आणि त्यानंतर म्हणजे तीन कॅन पंधरा मिनिटाच्या कॅन्डल नंतर आपल्याला ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आल्यावर सुद्धा वर जायचा प्रयत्न झाला. ही सेंटर लेवल जी आहे, आता ही काहीच नव्हती, मी हवेत काढलेली होती, फिफ्टी पर्सेंटची लेवल म्हणून ती काढलेली होती, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता की ह्या लेवलला सुद्धा आपल्याला रिस्पेक्ट किती झाला हे बघता येईल. तुमच्या लक्षात येईल इथे जवळजवळ दोन तास आपण ती लेवल ब्रेक करायचा प्रयत्न करत होतो आणि त्यानंतर आपल्याला मग त्याच्यामध्ये अपयश आलं आणि मग खाली गेलं. खाली गेल्यावर सुद्धा जेव्हा ही लेवल ब्रेक झाली त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की इथे सपोर्ट घेतला पहिल्या टार्गेटला, वर जायचा प्रयत्न झाला खाली आणि शेवटी काय झालं, पुन्हा वर येऊन क्लोजिंग दिलेलं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला क्लिअर कट दिसतंय की आपल्याला याच्यामध्ये सेलिंगचं, अं, सेलिंगच आलं. याचं कारण आदल्या दिवशी मंथली एक्सपायरी असल्यामुळे त्या दिवशी जे शॉर्ट कव्हरिंग झालेलं होतं त्याचं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळालं. आता सोमवारपासून दिशा ठरेल की आपल्याला मे सिरीजमध्ये कशा कोणत्या दिशेनं मार्केटची मुवमेंट होणार आहे. तर हे झालं आपल्याला शुक्रवारी निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि ह्या सर्व लेवल्स काढून टाकतोय आणि निफ्टीचा चार्ट सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. इथे मी वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केला, तुम्हाला लक्षात येईल बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये आपल्याला निफ्टीचा चार्ट थोडासा उजवा वाटतोय. आणि मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की इथे सुद्धा आपल्याला काय झालं होतं, एक गॅप तयार झाली होती आणि ती गॅपच्या वर आपण जायचा प्रयत्न केला, खाली येऊन क्लोजिंग दिलंय. ह्या दोन कॅन्डलमध्ये बघितलं तर एक आपल्याला गॅप तयार झालेली दिसते आणि तीच गॅप आपल्याला इथे रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसली. पण आता इथे काय होतंय तर आपल्याला इथे पण लक्षात घेतलं पाहिजे, ही पण जरी चांगली दिसत असली कॅन्डल तरी सुद्धा ही सुद्धा डोजीच आहे. डोजी कॅन्डल असल्यामुळे काय होणार आहे, आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे की आता कोणत्या दिशेनं मुवमेंट येते, वरच्या दिशेनं मुवमेंट येते का खालच्या दिशेनं मुवमेंट येते, आणि त्यानंतर मग पुढच्या पुढचे निर्णय जे आहेत ते आपल्याला घ्यावे लागतील. अशा वेळेला काय करायचं असतं, ही गॅप जर एक क्लोज करून ह्याच्या वर क्लोजिंग आलं पुढच्या आठवड्यामध्ये तर मग त्याला आपण पॉझिटिव्ह मानणार. आणि ह्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. आपण जसं तिकडे बघितलं होतं बँक निफ्टीमध्ये तसं इथे आपल्याला ही लेवल लक्षात घ्यायची आहे. ही लेवल जर तुम्ही काळजीपूर्वक बघितली तर तुम्हाला लक्षात येते की ही लेवल ब्रेक होणं आपल्याला अवघड जाते. एकदा आपण वर ओपन झालं होतं, शूटिंग स्टार कॅन्डल बनली, पुन्हा खाली आलो. तर त्याच्यामुळे जोपर्यंत बावीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल कोणती आहे, बावीस हजार पाचशे पंचवीस, ह्याच्या वर आपल्याला काय होत नाही, एक वीकली कॅन्डलचं क्लोजिंग येत नाही आणि त्याचा हाय जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला ही लेवल ब्रेक झाली असं म्हणता येणार नाही. वीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल लक्षात ठेवायची. वीकली टाइम फ्रेममध्ये बावीस हजार पाचशे पंचवीस सॉरी निफ्टीसाठी ही लेवल महत्वाची. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी डेली टाइम फ्रेम ओपन करतोय. इथे जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येईल, इथे सुद्धा तुम्हाला तेच लक्षात येईल जे आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसलं. खाली आलं, एक बाउन्स आलाय, आता थोडंसं पुन्हा खाली येते. त्याच्यामध्ये दोन शक्यता असतात, आणखीन थोडंसं खाली येऊ शकेल आणि मग वर जाऊ शकेल, एक डब्ल्यू पॅटर्न बनेल. अशा केसमध्ये आपल्याला हा ब्रेक झाल्यानंतर एक चांगली मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. किंवा काय होईल, डायरेक्ट इथे खाली आलंय थोडंसं, एवढंच खाली येईल, आणखीन खाली येणार नाही. म्हणजे या पद्धतीनं सेलिंग झालं, इथे बाउन्स आला, थोडंसं खाली आलं आणि इथनंच वर, असा सुद्धा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बनू शकतो. तर त्याच्यामुळे आता थोडंसं सावधपणे लक्ष देणं आवश्यक आहे. आपल्याला काय चेक करायचंय की हा हाय ब्रेक होतोय का हा लो ब्रेक होतोय. म्हणजे शुक्रवारचा हाय ब्रेक झाला तर तेजी होण्याची शक्यता वाढेल, शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर थोडीशी आणखीन मंदी होण्याची शक्यता वाढू शकते. हे आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये लक्षात येतंय. तर हे झालं बँक निफ्ट निफ्टीसोबत निफ्टीचं सुद्धा विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शुक्रवारी काय झालं हे समजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता लक्षात येईल की मी आता जास्त डिटेलमध्ये सांगणार नाही, कारण इथे आपल्याला काय झालंय की सेम एकाच सारखे पॅटर्न आपल्याला बघायला मिळाले. फक्त थोडंसं आपल्याला इथे काय बघता येईल की ओपनिंग नंतर ओपन आपलं फ्लॅट झालं, म्हणजे बाकीच्या ठिकाणी गॅप अप झालं होतं, इथे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग नंतर हे आपल्याला वर जाण्याचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचं जिथे क्लोजिंग असतं त्या आसपास रेझिस्टन्स घेतो. खाली ओपन झालं असेल तर वर जाताना रेझिस्टन्स घेतो, वर ओपन झालं असेल तर खाली येताना सपोर्ट घेतो. तर इथे रेझिस्टन्स घेतला गेला. बघा दोन तीन कॅन्डलनी ह्या एरियात यायचा प्रयत्न केला, सेलिंग कंटिन्यू झालं, सेलिंग कंटिन्यू झालं, मोठी कॅन्डल बनली आणि खालची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक झाली. दुसऱ्या कॅन्डलनं खाली गेली, परत वर यायचा प्रयत्न झाला, खाली आलं, इथे थोडा काळ सपोर्ट घेतला, त्यानंतर ती ब्रेक झाली, बराच काळ त्या लेवलला वर जायचा प्रयत्न झाला आणि पुन्हा आपल्याला काय झालं, सेलिंग कंटिन्यू झालं. पहिलं टार्गेट झालं, इथे दुसरं झालं, बरोबर तिसऱ्या टार्गेट पाशी आल्यावर एक बाउन्स आला, दुसऱ्या टार्गेट पर्यंत गेला, पुन्हा खाली आला, परत तिसऱ्या टार्गेट पाशी आला आणि तिसऱ्या टार्गेटला आपल्याला इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला आहे, जो आपल्याला पॉझिटिव्ह आहे असं सांगतोय. उद्या म्हणजे सोमवारी कदाचित इथे गॅप अप ओपन होऊन वर जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आपण इथे सुद्धा बघू शकतो, अगदी आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये सेलिंग होताना बघायला मिळालं आणि फिन निफ्टी त्यातल्या त्या तुलनेमध्ये वीक झालेलं दिसतंय, कारण खालच्या तिसऱ्या टार्गेटपर्यंत पोहोचलं. निफ्टी बँक निफ्टी खालच्या तिसऱ्या टार्गेटपर्यंत पोहोचलंच नाही, खालच्या पहिल्या टार्गेटपर्यंतच पोहोचलं होतं. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता ह्याचं सुद्धा आपल्याला काय करायचंय, वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायचंय. तर हा चार्ट आपल्याला जर बघितला तर सेम सगळं तसंच दिसतंय, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्टली काही गोष्टी दाखवतो. आता ही लेवल जी आहे एकवीस हजार पाचशे सत्तर ही आपल्याला रेझिस्टन्स आहे, त्रासदायक आहे. तुम्हाला लक्षात येते की इथनं वर जाताना आपल्याला अडचणी येत आहेत. इथे तुम्ही चेक करू शकता, इथे चेक करू शकता. एकदा आपल्याला वर ओपन झालं होतं, वर गेलं होतं, पण पुन्हा खाली येऊन क्लोजिंग दिलं. त्यामुळे एकवीस हजार पाचशे सत्तर ही लेवल आपल्याला वर जात असताना रेझिस्टन्स म्हणून काम करते. आपल्याला इथे बघू शकता ही सुद्धा गॅप तयार झाली होती, या गॅपनं सुद्धा आपल्याला इथे रेझिस्टन्स म्हणून काम केलं आणि म्हणून आपल्याला ह्या आठवड्यामध्ये ही लेवल ब्रेक करणंही अवघड गेलं आणि ह्या लेवलमधनं वर जाणंही अवघड गेलं आणि आपण त्या लेवलच्या खाली येऊन क्लोजिंग दिलेलं आहे. तर हे सर्व रेझिस्टन्स जे पॉईंट असतात ते आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. मार्केट काय करतं, ह्या अशा प्रिव्हियस रेझिस्टन्सना किंवा प्रिव्हियस सपोर्टना अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पेक्ट करतं. तर हे झालं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये फिन निफ्टीचा चार्ट कशा पद्धतीनं दिसतोय. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा सेम कारण आहे, तुम्हाला लक्षात येईलच की हा जो इथे गॅप तयार झालेला होता ह्या गॅपनंच आपल्याला मागच्या अनेक दिवस रेझिस्टन्स दिलेला आहे. मी तुम्हाला काय करतो, असं काढण्यापेक्षा प्रॉपर पद्धतीनं लाईन्स दाखवतो, म्हणजे स्ट्रेट लाईन्स येतील. ओके, तर तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. मी इथे थोडं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथे दोन तीन दिवस आपल्याला काय झालं, रेझिस्टन्स फेस झाला. हा जो रेझिस्टन्स झोन होता ह्या एरियामध्ये आपल्याला तीन दिवस रेझिस्टन्स हे झाला. आपण इथे मंथली एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीच्या खाली ओपन झालं, मात्र वर जाऊन क्लोजिंग केलं होतं, पण हा हाय ब्रेक करणं आपल्याला शक्य झालं नाही. आपण जिथे क्लोज केलं होतं फ्लॅट साधारण ओपन झालं आणि तिथनं पुन्हा सेलिंग आलं. जवळजवळ इथे बघितलं तर आपल्याला काय दिसतोय, हा ट्विझर टॉप पॅटर्न दिसतोय. जर हा लो आपल्याला ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. हा हाय जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, मग तेजी कंटिन्यू होऊ शकते. तर येणाऱ्या काळामध्ये शुक्रवारचा हाय का लो ब्रेक होतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या शेवटच्या इंडेक्सची माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करून हा आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे याच्यामध्ये मुवमेंट झाली हे समजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये मात्र आपल्याला काय लक्षात येत आहे, तिन्ही इंडेक्सच्या विरुद्ध ह्या इंडेक्समध्ये आपल्याला गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर सेलिंग आलं, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात असतं त्याच्या आसपास सपोर्ट घेतला जातो, इथे सपोर्ट घेतला, वर गेलो. वर जात असताना आपण काय केलं, पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट अचीव झालं, त्यानंतर लगेचच आपलं तिसरं टार्गेट अचीव झालं. तिसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर प्रॉफिट बुकिंग आली, सेकंड टार्गेटला सपोर्ट घेतला गेला, नंतर एकदा ते वर ब्रेक पण झालं. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या लेवलला किती महत्व आहे. कंटिन्युअस एकदा ती लेवल ब्रेक झाली तिसऱ्या टार्गेटची, कंटिन्युअस त्या लेवलला तिथे काय केलं गेलं, सपोर्ट घेतला गेला आणि जवळजवळ दोन अडीच तास संध्याकाळच्या सत्रामध्ये निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये ह्या एरियाला म्हणजे दहा हजार नऊशे अडुसष्टच्या आसपास सपोर्ट घेतला गेला. म्हणजे ह्या लेवल किती पद्धतशीर आणि किती चांगल्या पद्धतीनं काम करतात हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि ह्या सर्व लेवल काढून टाकून ह्या इंडेक्सचं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. बाकी सर्व इंडेक्सच्या तुलनेमध्ये इथे तुमच्या लक्षात येईल की ह्या इंडेक्समध्ये आपल्याला अतिशय चांगली कॅन्डल तयार झालेली दिसते आणि इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनतोय असं चित्र तयार झालंय. कसा काय डब्ल्यू पॅटर्न आहे, इथपर्यंत सेलिंग झालं होतं बघा, खाली आलं, इथपर्यंत वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं आणि आता परत वर जातंय. जर हा हाय ब्रेक झाला येणाऱ्या काळामध्ये तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येईल. साधारण आपल्याला इथून एवढी उंची मोजावी लागेल, ही जी काही उंची असेल एवढं आपल्याला टार्गेट आणखीन वर येऊ शकतं जर ह्याच्यावर ब्रेकआउट होऊन टिकलं तर. हा डब्ल्यू पॅटर्न इथे आपल्याला तयार झालेला दिसतोय. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर त्यामुळे ह्या ठिकाणी काय होईल, मेक ऑर ब्रेक.
म्हणजे एकतर ब्रेकआउट येईल किंवा काय होईल, ब्रेकआउट फेल होईल. दोन्ही ठिकाणी आपल्याला मोठी मुवमेंट आता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम. आता आपण पटकन डेली टाइम फ्रेमवर येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला तो डब्ल्यू पॅटर्न अगदी क्लिअर दिसतोय. आपल्याला इथे चेक करू शकता, इथपर्यंत सेलिंग झालं, इथपर्यंत तेजी झाली, परत इथपर्यंत सेलिंग आणि परत आपण आता वर चाललोय. तर असा डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की ह्या एरियामध्ये आपल्याला थोडासा रेझिस्टन्स सुद्धा आहे, तो रेझिस्टन्स सुद्धा इथे समजून घ्यायला लागेल. तर हा जो एरिया आहे साधारणपणे मी इथे दाखवलंय, तर ही लेवल जी आहे म्हणजे अकरा हजार त्रेसष्ट चौसष्टच्या आसपासची, ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. तुम्ही इथे चेक करू शकता, ह्या सगळ्या एरियासाठी रेझिस्टन्स होता, ह्या एरियामध्ये चेक करू शकता रेझिस्टन्स आहे. आता काय झालंय, दोनदा आपण ह्या रेझिस्टन्सला रिस्पेक्ट दिलाय, तिसऱ्या वेळेला कदाचित तो ब्रेक सुद्धा होऊ शकतो. ब्रेक होईल किंवा तुम्हाला काय होईल, ब्रेकआउट फेल्युअर बघायला मिळेल. काहीतरी एक मोठी मुवमेंट आपल्याला आता इथे बघायला मिळू शकते. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये न विसरता टाईप करून सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.